सोलापूर तुळजापूर महामार्गावर तुळजापूर तालुक्यात गांजेवाडी हे छोटंसं गाव आहे. गांजेवाडी, सावरगाव, माळुंबा हा पूर्वीपासूनच द्राक्षपट्टा म्हणून प्रसिद्ध आहे. एकट्या गांजेवाडीत द्राक्षाचे क्षेत्र पन्नास एकराहून अधिक आहे. या गावात सुदर्शन, रामदास आणि संभाजी या बंधूंची एकत्रित शेती आहे. पदवी शिक्षणानंतर तिन्ही भावांनी शेती करण्याचं ठरवलं आणि एकूण अठरा जणांच्या या कुटुंबियांनी आज आपली अठरा एकरची शेती सदोतीस एकरवर नेऊन ठेवली आहे.
आता आम्ही जवळजवळ सदोतीस एकर शेती करतोय. जवळजवळ पन्नास लोकांना बारमाही आमच्याकडं काम उपलब्ध आहे. द्राक्षामध्ये पंचवीस तीस लोक राबतात आणि वीस एक लोक बाहेरच्या जे सोयाबीन, कांदा वगैरे आहे त्याच्यामध्ये जवळजवळ वीस एक लोकांना हाताला काम आहे.
कृषी विभागाच्या मार्गदर्शनातून त्यांनी सेंद्रिय शेती करण्यासाठी पुढाकार घेतला.
आम्ही जीवामृत तयार करतो, त्याचा आम्हाला बागासाठी सेंद्रिय खत म्हणून उपयोग होतो. आणि याचं प्रशिक्षण आम्हाला के व्ही के व्ही के केंद्र कृषी कृषी केंद्र तुळजापूर इथे मिळालं.
कृषी विभागाच्या मदतीनं त्यांनी आपल्या शेतात विहीर व सामूहिक शेततळे योजनेतून सव्वा एकरात एक कोटी साठवण क्षमतेचे शेततळे उभारले आहे.
दोन हजार पंधरा साली भीषण दुष्काळ आमच्या जिल्ह्यामध्ये पडला होता. त्यावेळेला पाण्याची एवढी भीषण अवस्था जाणवायला लागली की द्राक्षबागच वाळून जाते का काय असं वाटायला लागलं. त्यावेळेला बोर पाडणं ही ते असा एवढा वेगळा खर्च करायची पडली. मग त्याच्यानंतर आम्हाला कृषी विभागामार्फत सांगण्यात आलं की शेततळ्यासाठी अर्ज करा. त्यावेळेला अर्जावर होतं, तर आम्हाला चव्वेचाळीस बाय चव्वेचाळीसचं शेततळंचा अर्ज केला मी एन एच एममधून, राष्ट्रीय फलोत्पादन अभियानमधून. आणि एक महिन्या ते दीड महिन्यामध्ये मला त्याची पूर्वसंमती आली आणि आम्ही ते खोदकाम वगैरे करून घेतलं. मग त्याच्यासाठी आम्हाला जवळपास पाच लाख छप्पन हजार रुपये अनुदान मिळालं, म्हणजे कागदासह पाचशे मायक्रॉनचा कागद टाकला त्याच्यामध्ये. आणि दोन हजार सोळापासून आत्तापर्यंत पुढं कधीच पाण्याची आम्हाला अडचण चणचण अशी भासलीच नाही.
कृषी विभागाच्या यांत्रिकीकरण योजनेतून त्यांनी बोलार, बीबीएफ पेरणी यंत्र, ट्रॅक्टर, रोटावेटर यासाठी अनुदान प्राप्त केलंय.
एस टी पी घ्यावा असं वाटलं. मग आम्ही त्यावेळेला आपल्या कृषी विभागामार्फत एक एस टी पीची एक योजना आली होती, ते तीन पिस्टनचा एस टी पी होता, तो एस टी पी घेतला. मग त्याच्यानंतर लकी ड्रॉची एक नवीन पद्धत आली आपल्या कृषी विभाग तुळजापूरला. त्याच्यामध्ये हा ट्रॅक्टर आम्ही ऑनलाईन केला, त्याच्यासाठी अर्ज केला आणि त्या ड्रॉमध्ये आम्हाला पत्र आले, पूर्वसंमती आली की बाबा खरेदी करा. आम्ही खरेदी केला ट्रॅक्टर यांत्रिकीकरण योजनेमधून आणि खरेदी केल्यानंतर एक महिन्याच्या आतच आम्हाला जवळजवळ लाख सव्वा लाख रुपये त्याचं अनुदान आलं. मग परत आम्ही mahadbt ऑनलाईन सेवा चालू झाली. मग त्याच्यामध्ये आम्ही कॅफिनी ब्लोअरसाठी, कॅफिनी इम्पोर्टेड आहे, परदेशाचा ब्लो ब्लोअर आहे, त्याच्यासाठी आम्ही इटालियन ब्लोअर आहे, त्यासाठी आम्ही अर्ज केला, त्याच्यामध्ये आमची निवड झाली. निवड झाल्याच्या नंतर मग आम्ही कॅफिनीचा ब्लोअर घेतला, त्याला पण आम्हाला शासकीय अनुदान मिळालं. पण त्याच्यामुळं क्वालिटीमध्ये एवढी सुधारणा झाली की असं मोत्यासारखं द्राक्षाचं मणी तयार व्हायला लागलं. त्याच्यामुळं आम्ही एक्सपोर्ट करू शकलो. आम्ही अर्ज केला आणि मग आम्हाला एक महिन्याभरातच त्याचीसुद्धा पूर्वसंमती आली. लगेच आम्ही त्याची खरेदी केली रोटावेटरची. तर त्या रोटावेटरची खरेदी केल्यापासून आज तागायतपर्यंत आम्ही ह्या द्राक्षातल्या बागेतली दोन्ही छाटण्याची एक काडीसुद्धा ह्या रानाच्या द्राक्षबागेच्या बाहेर नाही काढली. बी बी एफ पेरणी यंत्र आपल्या कृषी विभाग तुळजापूरमधूनच घेतले त्यावेळेला, तर ते अनुदानितच होतं त्यावेळेला. तर त्याच्यामुळं बी बी एफ पेरणी यंत्रामुळं आमच्या एवढ्या सगळ्या शेताची पेरणी ह्याच ट्रॅक्टरवर एवढी द्राक्षबाग करून आम्ही करू शकायला लागलो. तीन ते चार दिवसामध्ये सगळी पेरणी करतोय आम्ही.
राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून बांधावर फळ लागवड करत ते चांगला नफा मिळवत आहेत.
कृषी विभागाच्या फळबाग योजनेमधून बांधावरील फळबाग योजना अशी एक योजना आम्हाला पाटील साहेबांनी, आमचे मंडळ कृषी अधिकाऱ्यांनी सांगितली. मग त्याच्यामधून आम्ही जवळपास तीन साडे तीन साडेतीनशे झाडं स पूर्ण बांधावर, सगळ्या शेताच्या पूर्ण बांधावर लावून घेतली होती. तर वीस झाडं एका हेक्टरला असं त्यांचं इस्टिमेट आहे. त्याच्यामधून आम्हाला पस्तीस हजार पस्तीस हजाराचं अनुदान त्याच्यामध्ये मिळालं. जवळपास तीन साडेतीन तीन साडेतीन लाख रुपये दरवर्षी आंब्याचे आम्ही खाऊन एक्सपोर्टच फक्त येतात. आणि इथल्या स्थानिक बाजारपेठेतलं म्हणलं तर असं एक चार पाच लाखापर्यंत आमचं उत्पादन गेले त्याचं. आता एक सत्तर ऐंशी झाडाला फक्त माल यायला लागला.
युरोपसह अन्य देशातही ते आपला माल विक्री करतात. शिवाय त्यांच्यामुळे ग्रामस्थांनाही रोजगार मिळतोय.
सगळ्यांनी मिळून आम्ही आपल्या शेती करायला चालू केली. द्राक्ष शेतीची तीन चार एकर बाग होती, तिची आता बारा चौदा एकर बाग झाली. कृषी विभागाकडून वेगवेगळ्या योजनांचा लाभ आम्ही घेत गेलो. आतापर्यंत जवळपास सतरा अठरा योजनेचा लाभ आम्ही घेतला. त्याच्यामध्ये दोन हजार बाराला सिंचन विहिरीला एक लाख एकोण नव्वद हजार रुपये त्या ठिकाणी अनुदान मिळालं. चांगल्या पद्धतीने विहीर झाली आणि वार्षिक उत्पादनाचा जर विचार केला तर जवळपास सत साठ सत्तर हजार लाखाच्या पुढं वार्षिक उत्पादन आहे आमचं.
प्रधानमंत्री सूक्ष्म ठिबक योजना, कांदा चाळ याही योजनांचा लाभ त्यांनी घेतलाय.
धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही आपल्याकडे लागवडीलायक क्षेत्र आहे ते जवळजवळ सहा लाख चौऱ्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्र आहे. या सहा लाख चौऱ्याहत्तर हजारपैकी खरीपाचं क्षेत्र पाच लाख अकरा हजार हेक्टर आहे आणि रब्बीचं क्षेत्र आपल्याकडे चार लाख अकरा हजार हेक्टर आहे. महत्त्वाचं म्हणजे फळबागाचं क्षेत्र आपल्याकडं चौदा हजार हेक्टरपर्यंत आहे. यावर्षी आपण स्मार्टमधून जे काही मंजूर प्रकल्प झालेले आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ बावीस हजार मेट्रिक टनपर्यंत आपल्याकडची साठवणुकीची कॅपॅसिटी निर्माण करत आहोत.
याच्याशिवाय क्लिनिंग आणि ग्रेडिंग युनिट हा जो एक महत्त्वाचा मुद्दा सोयाबीनच्या बाबतीतला आहे, तर त्याची मोठ्या प्रमाणात जवळजवळ बत्तीस प्रकल्पाला आपण मान्यता दिलेली आहे. आत्तापर्यंत रब्बी ज्वारी हा एक मुख्य पीक होतं, परंतु रब्बी ज्वारीचं क्षेत्र यावर्षी म्हणजे दरवर्षीप्रमाणेच म्हणजे मागच्या पाच सहा वर्षापासून कमी कमी होत आहे आणि त्याच्यामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्याच्या निमित्तानं आपल्या इथे चालू आहे. त्याच्यासाठी विविध कार्यशाळा असतील, रोड शो असतील, पाककला स्पर्धा असतील, याच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याचं काम चालू आहे. जिल्ह्यामध्ये फळबागाचं क्षेत्र मध्ये आंबा हे सर्वात महत्त्वाचं पीक आहे आणि दुसरं आहे आपल्याकडे द्राक्ष. द्राक्षाच्या मध्ये सुद्धा जिल्ह्यामध्ये ज्या बेदाणा शेड म्हणजे थोडक्यात प्रोसेसिंग जे होतं त्याच्याऐवजी टेबल पर्पज द्राक्ष म्हणजे एक्सपोर्टच्या बाबतीतल्या द्राक्षाचं काम शेतकरी मोठ्या प्रमाणात करतात. तर त्याच्याही कार्यशाळेच्या माध्यमातून असू द्या किंवा यावर्षी आता एम आर जी एस फळबाग लागवडमध्ये द्राक्षाचा समावेश करण्यात आलेला आहे, त्याच्यातून क्षेत्रवाढीचा आमचा प्रयत्न चालू आहे. आपल्याकडे महत्त्वाचं म्हणजे महाडीबीटीची जी योजना आहे याच्यामध्ये आत्तापर्यंत जी योजना सुरू झाल्यापासून एकूण त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना एकशे बावीस कोटी रुपयांचा विविध माध्यमातून आपण अनुदानाचा लाभ देण्यात आले आलेला आहे. ट्रॅक्टरचा विचार केला यांत्रिकीकरणाच्या बाबतीतला तर आपल्याकडे एकूण चौदाशे पंच्याऐंशी ट्रॅक्टर आपण शेतकऱ्यांना अनुदानाच्या माध्यमातून दिलेले आहेत, एकशे नव्वद पॉवर टिलर दिलेले आहेत. याच्याशिवाय एम आर जी एसमधून फळबाग लागवड आणि एम आर जी एसमधून तुती लागवड ह्या एक वेगळा प्रयोग जिल्ह्यामध्ये आपण करतोय. माझं या निमित्ताने सर्व शेतकरी बांधवांना आव्हान असेल की ज्या वेगवेगळ्या कृषी विभागाच्या योजना आहेत त्या एका पोर्टलवर म्हणजे mahadbt पोर्टलवर आलेल्या आहेत, तर अशा पोर्टलवर आपण सर्वांनी अर्ज करावा आणि या, या सर्व योजनांचा लाभ एकाच पोर्टलवरनं घ्यावा ही नम्र विनंती.
कृषी विभागाच्या विविध समाज माध्यमांना शेअर, लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.